नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. काल माझ्याकडे एक क्लायंट आली होती, त्यांची आता घटस्फोटाची प्रोसेस आम्ही सुरू करतोय. तर तिला असं वाटलं की मॅडम मी जरा भेटायला येते, माझे काही दोन तीन प्रश्न आहेत ते तुम्हाला विचारायचे. ती आली आणि तिने मला विचारलं की मॅडम मी आणि माझा नवरा आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करतो. आता जेव्हा घटस्फोटाची प्रोसेस सुरू होईल किंवा घटस्फोट होऊन जाईल त्याच्यानंतर आम्ही कसं फेस करू ह्या सिच्युएशनला, कसं टॅकल करू, हे थोडं तुम्ही मला गाईड करा. सो सर्वात प्रथम लक्षात घ्या, ह्याच कारणाकरता आपण घटस्फोट माझा झालेला आहे असं आपण जगजाहीर करतो. आता सेलिब्रिटी जगजाहीर करतात कारण ते सोशल मीडियावर किंवा समाजामध्ये त्यांना एक स्थान आहे, परंतु सामान्य लोकसुद्धा आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हे सांगून टाकतात की बाबा रे आमचा घटस्फोट झालेला आहे. कारण माणूस हा समाजात राहणारा व्यक्ती आहे, एक प्राणी आहे, तो कधीही एकटा राहू शकत नाही. एका घटस्फोटातनं तो समजा बाहेर आला तर कित्येक अशी उदाहरणं आहेत की दुसऱ्या रिलेशनशिपमध्ये ते जाण्याकरता तयार असतात. मी काय म्हणते ते काय, त्यांचे आईवडील सुद्धा दुसरी स्थळं बघण्याकरता लगेच तयार असतात. एवढ्या वया वर्षाच्या एक्सपिरियन्स नंतर माझ्याकडे अशी कित्येक उदाहरणं आहेत की आईवडील येऊन सांगतात की मॅडम हा लवकरात लवकर घटस्फोट जर झाला तर आम्हाला नवीन सून घरामध्ये आणायची आहे, त्यांच्या मीटिंग्स होतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. सो हे मुख्य कारण असतं घटस्फोट झालाय हे उघडपणे सांगणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की महिलांना आज खूप मोठ्या प्रमाणात कायदे दिलेत, त्यामुळे कधीकधी त्याचा गैरवापर करताना देखील आपल्याला महिला दिसतात. त्यामुळे मी ह्याची पत्नी आहे आणि मी याची पत्नी होते ह्या दोन गोष्टींमध्ये खूप तफावत आहे. त्यामुळे माझी पत्नी असल्याचा कोणीतरी गैरवापर करू नये म्हणून देखील पुरुष सोशल मीडियावर किंवा चार चौघांमध्ये जाऊन सांगतात की बाबा रे आता माझा डिवोर्स झालेला आहे. लक्षात घ्या, घटस्फोट ही गोष्ट आज काही आपल्याला नवीन राहिलेली नाही. जसं आपण बाळंतपण म्हणा, प्रेग्नन्सी म्हणा, लग्न म्हणा, डोहाळ जेवण म्हणा, ह्या चांगल्या गोष्टी जसा सोशल मीडियावर टाकतो तसंच घटस्फोट ही गोष्ट देखील सण सुदिनासारखी म्हणजे समारंभासारखी जगजाहीर करण्याची गोष्ट नाही आहे, परंतु इसेन्शियल गोष्ट ठरलेली आहे आज समाजामध्ये उघडपणे सांगणं. कारण आज आपण अशा समाजात आहोत जिथे सोशल मीडियावर आपण आपले आयुष्य आणून ठेवलेली आहेत. त्यामुळे हेच आज मला तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा दुसऱ्या नात्यामध्ये जायला आपण तयार असतो त्याच वेळेला घटस्फोट झालाय हे आपण समाजामध्ये डिक्लेअर करून टाकतो, कारण माणूस हा चार चौघांमध्ये राहणारा आहे, एकांतात राहणारा तो व्यक्ती नाही. ही बाब तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.